नमस्कार. राष्ट्रीय जनमंच पक्षाने चाळीसगाव नगरपालिकेसाठी जवळपास अठरा उमेदवार निश्चित केले आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फायनल झाला आहे. तरी राष्ट्रीय जनमंच पक्ष हा समतेसाठी संघर्ष करणारा पक्ष असून तळागाळातल्या बहुजन समाजातल्या लोकांना राजकीय व्यासपीठ मिळवण्यासाठी आम्ही लोकांना तिकीट देणार आहोत. तरी लोक नगरपालिकेसाठी इच्छुक, नगरसेवक पदासाठी इच्छुक असण्या असणाऱ्या उमेदवारांनी आपल्याला संपर्क करावा. आणि जे जे भांडवलदार पक्ष ज्या पद्धतीने लोकांमध्ये जात आहेत आणि समाजातल्या लोकांना फक्त पैशावरच राजकारण होते असा जो मेसेज हे लोक देत आहेत, त्यांना आम्ही राष्ट्रीय जनमंच पक्ष हा निषेध करतो. आणि सामान्य उमेदवारांना सुद्धा आम्ही विनम्रपणे सांगू इच्छितो की तुम्ही झोपडीतले सुद्धा रहिवासी असले तरी आम्ही त्या झोपडीतल्या उमेदवाराला तिकीट देऊ. कारण आम आमची स्पष्ट भूमिका आहे की जो तळागाळातला गरीब कुटुंबातला प्रामाणिकपणे सेवा करणारा उमेदवार असेल तो आम्हाला निश्चित संपर्क साधा आणि आम्ही त्याला निश्चित तिकीट देऊ आणि निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू. या प्रस्थापित पक्षांनी ज्या पद्धतीने राजकारण चालवले आहे त्याला सर्वसामान्य जनतेला असे वाटते की पक्ष फक्त पैसे असेल तरच हा निवडणुका जिंकता येतात, परंतु हा गैर गैरसमज आहे. आणि हे धनदांडगे जे निवडून येणारे उमेदवार असतात ते लोक गरिबाचे कामं कसं काय करतील? आम्हाला या माध्यमातून आम्ही एवढेच सांगू इच्छितो की राष्ट्रीय जनमंच पक्ष नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीनिशी स्वबळावरती निवडणूक लढवणार आहे. तरी नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा आणि सहकार्य करावे. धन्यवाद.